Beed Times आपलं सर्वांचे स्वागत.
पाटोदा मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने शालेय साहित्य जिल्हा परिषद भीमनगर येथे वाटप करण्यात आले.
आज पत्रकार दिन व पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
तसेच सर्व पत्रकारांचा सन्मान मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने करण्यात आला.
तसेच आपण पत्रकारांच्या काय समस्या असतात हेच आपण पत्रकाराशी जाणून घेऊ.
पत्रकारांच्या समस्यावर आतापर्यंत कोणत्याही
गुन्हे वेगवेगळ्या माध्यमातून गुन्हे दाखल होतात व पत्रकारांना अनेक वर्षापासून जुन्या पत्रकारांना मानधन भेटावा यासाठी मागणी सुरू आहे, परंतु आणखीपर्यंत मागणी पूर्ण झाली नाही का? व पत्रकारांच्या काय समस्या असतात, काय सांगता आपण?
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ, आधारस्तंभ मानलं जातं, परंतु पत्रकारांना डावललं जात आहे. या म्हणजे पूर्वीपासूनच पत्रकारांना न्याय कुठंच भेटत नाही. पत्रकार सगळ्यांना न्याय देतो, पण पत्रकारांना न्याय देणारा अजून आतापर्यंत भेटलेला नाहीये. पत्रकारांना मानधन देण्यात यावं, अधिस्वीकृती सदस्य करण्यात यावं, अशा खूप मागण्या आहेत. तरी पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करतं. तरी पण आपण या दर्पण दिनाच्या निमित्त शासनाला एक विनंती करतोय की सर्व पत्रकारांना जे 8-10 वर्षापासून जे पत्रकारिता क्षेत्रात आहेत, ज्यांनी स्वतःच्या घराकडे न लक्ष देता समाजसेवेकडे जास्त लक्ष दिलं, त्या पत्रकारांना मानधन सुरू करावं, अधिस्वीकृती सदस्य म्हणून त्यांची नेमणूक करावी आणि त्या जेवढे पत्रकार आहेत तालुक्यातील अथवा जिल्ह्यातील, जसं सोलापूरच्या धर्तीवर पाटोदा शहरात पण पत्रकार वसाहत निर्माण करावी, जेणेकरून पत्रकारांना स्वतःच्या मालकीचं, स्वतःच्या हक्काचं घर भेटेल. असे बहुतांश पत्रकार आहेत की त्यांच्याकडे स्वतःच्या मालकीचं घर नाही आहे, तरी पण ते समाजसेवेसाठी झगडत आहेत आणि कोणताही पेपर मानधन देत नाही. त्यामुळं पत्रकारांची आर्थिक परिस्थिती नाजूक असते. त्यामुळे शासनाने मानधन देण्यात यावं आणि पत्रकारांना स्वतःच्या हक्काचं घर देण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे.
आज 6 जानेवारी रोजी आज पत्रकार दिन आणि दर्पण दिन साजरा केला जातो पत्रकाराचा. 1832मध्ये आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिला मराठी वृत्तपत्र काढलं होतं 6 जानेवारी 1832ला. तेव्हापासून दर्पण नावाचं वृत्तपत्र काढलं होतं, तेव्हापासून दर्पण दिन साजरा केला जातो. आज 193 वर्षे झाले त्याला. आणि पत्रकाराचा विषय असा आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये पत्रकारांची फार हलाखीची परिस्थिती आहे. आज या पत्रकारांच्या अनेक समस्या आहे, अडचणी आहे. पत्रकारांना कसं अधिस्वीकृत सदस्य सर्वांनाच, जो आज 10-15 वर्षापासून पत्रकारिता करतो, त्याच्या पेपरमध्ये बातम्या असतात, त्याचं स्वतःचं एक छोटंसं साप्ताहिक असतं, त्यांना तो जेव्हा 10-15 वर्षांनी काम करत असेल तर त्याला अधिस्वीकृत सदस्य म्हणून पत्रकार अधिस्वीकृत पत्रकार म्हणून घ्यावा. दुसरं, त्याला ज्याचे 20-20, 25-25 वर्ष झाले त्यांना पेन्शन लागू करावी. आणि सध्याला जे की पत्रकारावर जास्त हल्ला होत आहे, खोटे गुन्हे होत आहे, ह्याच्यावर जास्त सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. पत्रकारावर हल्ले होऊ नये, खोटे गुन्हे दाखल होऊ नये, ह्याच्यासाठी सरकारने कडक कायदा करावा. आणि पत्रकार संरक्षण कायदा निघालेला आहे, परंतु त्याची काय अंमलबजावणी झालेली दिसत नाही. अगर अंमलबजावणी झाली असती तर पत्रकारावर हमले झाले नसते. आता सध्याला एका राजस्थानमध्ये का छत्तीसगडमध्ये एका पत्रकारांची हत्या झाली. त्याबाबत आमचे विश्वस्त मराठी पत्रकार परिषदचे सर्वात यशवंत देशमुख सरांनी आवाज उठवलेला आहे. आणि ह्या मागेसुद्धा बीड जिल्ह्यामध्ये अनेक पत्रकारावर हमले झाले. हे हमले होऊ नये यासाठी पत्रकारांना संरक्षण कायदा जे निघलेला आहे त्याची अंमलबजावणी होईल. दुसरं, ज्याचे 20 ते 25 वर्षे पत्रकारितामध्ये गेले त्यांना सरसकट मानधन द्यावं. तिसरं, 10-15 वर्षे जे रेग्युलर पत्रकारितामध्ये त्यांना अधिस्वीकृत सदस्य म्हणून घ्यावं. हे आमच्या पत्रकारांच्या मागण्या आहेत.
अध्यक्ष.
आता कशाबद्दल बोलतो?
अरे, असं नाही करायला पाहिजे.
पत्रकारावर वारंवार गुन्हे, वेगवेगळ्या माध्यमातून गुन्हे दाखल होतात व पत्रकारांना अनेक वर्षापासून जुन्या पत्रकारांना मानधन भेटावा यासाठी मागणी सुरू आहे, परंतु आणखीपर्यंत मागणी पूर्ण झाली नाही का?
मराठी पत्रकार परिषदचे आज दर्पण दिन साजरा
व पत्रकारांच्या काय समस्या असतात, काय सांगता आपण?
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ, आधारस्तंभ मानलं जातं, परंतु पत्रकारांना डावललं जात आहे. या म्हणजे पूर्वीपासूनच पत्रकारांना न्याय कुठंच भेटत नाही. पत्रकार सगळ्यांना न्याय देतो, पण पत्रकारांना न्याय देणारा अजून आतापर्यंत भेटलेला नाही आहे. पत्रकारांना मानधन देण्यात यावं, अधिस्वीकृती सदस्य करण्यात यावं, अशा खूप मागण्या आहेत. तरी पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करतं. तरी पण आपण या दर्पण दिनाच्या निमित्त शासनाला एक विनंती करतोय की सर्व पत्रकारांना जे 8-10 वर्षापासून जे पत्रकारिता क्षेत्रात आहेत, ज्यांनी स्वतःच्या घराकडे न लक्ष देता समाजसेवेकडे जास्त लक्ष दिलं, त्या पत्रकारांना मानधन सुरू करावं, अधिस्वीकृती सदस्य म्हणून त्यांची नेमणूक करावी आणि त्या जेवढे पत्रकार आहेत तालुक्यातील अथवा जिल्ह्यातील, जसं सोलापूरच्या धर्तीवर पाटोदा शहरात पण पत्रकार वसाहत निर्माण करावी, जेणेकरून पत्रकारांना स्वतःच्या मालकीचं, स्वतःच्या हक्काचं घर भेटेल. असे बहुतांश पत्रकार आहेत की त्यांच्याकडे स्वतःच्या मालकीचं घर नाही आहे, तरी पण ते समाजसेवेसाठी झगडत आहेत आणि कोणताही पेपर मानधन देत नाही. त्यामुळं पत्रकारांची आर्थिक परिस्थिती नाजूक असते. त्यामुळे शासनाने मानधन देण्यात यावं आणि पत्रकारांना स्वतःच्या हक्काचं घर देण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे.
नाही, नाही.